ही संधी दिली. आधी तुम्हाला मी पुस्तकांमधून माहीत झाले असेल सफर जगाची, नावातच कळते तुम्हाला की सफर जगाची झालेली आहे. पण त्या पुस्तकामध्ये खरा तो उपक्रम आमच्या विद्यार्थ्यांनीच केला होता. आम्ही स्काईप सेशन घेतले होते. स्काईप सेशनमध्ये विद्यार्थी आणि समोरच्या देशातील विद्यार्थी अशा पद्धतीने हा संवाद साधत पुस्तकाचा प्रवास झालेला आहे. या पुस्तकामध्ये विद्यार्थ्यांनी काय उत्तरं दिली, जशी तुम्ही विद्यार्थी आहात ना, तुम्हाला पाहिल्यानंतर मला त्या शाळेतल्या माझ्या विद्यार्थ्यांची म्हणजे आठवण येते. माझी शा बदली झालेली आता, आणि त्या विद्यार्थ्यांनी जसं तुम्ही करतायत आता विद्यार्थी काम, म्हणजे अगदी मंत्रिमंडळ असू द्या, त्याचं काटेकोरपणे तुम्ही अगदी तुमची पदं भूषवत आहात आणि त्यामध्ये इतकं तुम्ही छान मग्न झालात सगळे की अगदी आपण म्हणतो ना की हे काही वेगळी शाळा वाटतच नाहीये. जसं आता सुजित कदम सरांनी सांगितलं शहरातल्या शाळा आणि खेड्यातल्या शाळा, हा त्यांना फरक जाणवला की अरे सगळी गुणवत्ता शहरामध्ये नाहीच आहे. बरोबर ना सर? हे तुम्हाला जाणवलं. आणि खरंच आम्ही सुद्धा म्हणजे आपण डीएड केल्यानंतर एक स्वप्न राहतं की आपली मुलं कशी असतील. आपण आपल्या मुलांपेक्षाही जास्त विद्यार्थ्यांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना जास्त जीव लावतो की त्यांनी शिकावं, पुढे यावं. हे आपलं प्रयत्न चालू असतात, आपण सांगत नसतो कोणाला, पण हे चालू असतात तुमच्यासाठी हे प्रयत्न. आणि हेच प्रयत्न माने सर करतायत ना, याचं खूप, आणि माने सरांसोबत माने सरांची टीम सुद्धा याच्यासाठी खूप काम करते, त्यासाठी खरं तुमचं कौतुक सर. कारण आणि विद्यार्थी पाहिल्यानंतर आपण म्हणतो की ती उपक्रम सुचतात आणि हे उपक्रम तुम्हाला पाहूनच तुमच्या शाळेतल्या शिक्षकांना सुचलेत, यासाठी तुमचंही एकदा पुन्हा एकदा कौतुक करते. स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण हे योग जुळून यावे लागतात. आणि खरंच हा योगच म्हणावा लागेल की मला अशा विद्यार्थ्यांना भेटता आलं. तुम्ही माझ्या शाळेत एकदा आला होता, ती टीम पाहता आली. पण खरं आज सगळे मला असं वाटलं होतं की मोजकी विद्यार्थी असतील असे, पण आज शाळेत आल्यानंतर पाहिलं की खरंच सगळी तशी मुलं आहेत की सगळेच एक्सलंट मुलं आहेत. आणि हे पुरस्कार पाहिल्यानंतर लक्षात आलं की त्यांनी सगळेच गुणरत्न मुलं आहात आणि संगतीचा परिणाम होतो आणि अशी शाळा छान तयार होते. आणि याच्यासारखा आनंद खरं शिक्षकाला कुठलाच नसतो दुसरा. आणि तुम्ही एक मला आनंद दिलात, तो पहिला आनंद होता मला फोनवरून तुम्ही जे आमंत्रण केलं होतं, कोण बोललं होतं तेव्हा माझ्यासोबत? मंत्रीच बोललं होतं ना. हम्म. तर इतकं छान वाटलं होतं ना, असं मला इतकं हसायला येत होतं त्यावेळेस की मला असं बोलवतायत विद्यार्थी पुस्तकासाठी या म्हणून. मी तेव्हा सरांनाही म्हटलं खरं हा आनंद आहे आणि हा आनंदच खरा खूप मोठा आहे की मी पुस्तक लिहिल्यानंतर ते मुलांनीच वाचलं, कारण तुम्ही ते म्हणजे एवढी प्रोसेस छान राबवली पुस्तकासाठी आणि त्या पुस्तकामधून त्या मुलांना जे वाटलं त्यांनी अडून राहणं, खरं विद्यार्थी असेच असतात.
आपण आपल्या वेळेस शाळेमध्ये शिक्षकांना घाबरत होतो, पण आताचे जे विद्यार्थी छान तयार होतात आणि तुम्ही ना खरं आयुष्यातलं खूप मोठं एक गोष्ट शिकता इथे, की वाचनामधून तुम्हाला हा संस्कार दिला जातो. आनंदाचा संस्कार दिला आहे, दुसरा आहे तो कृतज्ञतेचा संस्कार. हा खरं आयुष्यात शिकवता येत नाही हा संस्कार, पण तुम्हाला एका उपक्रमातून तुमच्या शाळेने दिलाय ना, खरंच त्यासाठी मला एक छान वाटतं. आणि आम्ही असं एक आनंदाचं झाड कुठल्या तरी उपक्रमातून तयार करू अशी संकल्पना मी सुद्धा म्हणजे आता आल्यापासून मी पाहते की कृतज्ञता कृतज्ञता ही जाणीव करून देणं, आपल्याला आपल्या निसर्गासाठी कृतज्ञता व्यक्त करायची असते, आई वडिलांसाठी करायची असते, त्या पद्धतीने आपल्या शाळेसाठी काहीतरी करून आपण कृतज्ञता व्यक्त करायचं. आणि मी पाठवलेल्या पुस्तकासाठी तुम्ही हा कृतज्ञता पुरस्कार दिल्याबद्दल तुमच्या शाळेचा, शिक्षकांचा, विद्यार्थ्यांचा, गावाचा खरंच मला अभिमान आहे आणि कौतुक आहे. धन्यवाद.